नमस्कार, महासागराच्या खरीखरीमध्ये मी कोकिळा पराते आपले स्वागत करते. काल राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर भाषण करताना राहुल गांधी चांगलेच फार्मात होते. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तर देताना नेहमीच्या स्टाईलने राहुल गांधीच्या भाषणावर उत्तरे दिली. राहुल गांधी इंग्रजीत बोलतात तेव्हा ते अगदी धाराप्रवाही बोलतात. त्यांनी सरकारवर घणाघाती प्रहार करण्याचा एकही प्रयत्न सोडला नाही. केवळ विरोधासाठी विरोध करावा असेही कालचे त्यांचे भाषण नव्हते. त्यांनी चीनवर हल्ला चढवताना पंतप्रधानांनी केलेली विधाने आणि त्यांच्या भूमिकेचा पुनरुच्चार केला. यामध्ये चीनने आपली जमीन हडपली नाही असे सत्ताधाऱ्यांनी सांगितले होते. राहुल गांधीच्या म्हणण्याप्रमाणे चीनने आपला काही भाग व्यापलेला आहे असे त्यांनी आपल्या उत्तर दाखल केलेल्या भाषणात सांगितले. यावर सत्तारूढ पक्षांनी केलेला गदारोळ अपेक्षितच होता. राहुल गांधी यांनी ए आयच्या बाबत बोलताना आपण सध्या कुठे आहोत याचा उहापोह केला. तो अत्यंत वास्तववादी होता असे जाणकारांचे मत आहे. चीन आपल्या पुढे किती आणि कसा आहे याचेही त्यांनी विवेचन केले. भारतात मॅन्युफॅक्चरिंग म्हणजेच स्वयंनिर्मिती वाढवण्याऐवजी आपण चीनकडून वस्तू आयात करण्याचे प्रमाण कसे वाढवले आहे त्याचाही त्यांनी उल्लेख केला. राहुल गांधी बोलतील आणि ते अदानी आणि अंबानी यांचे नाव घेणार नाहीत असे शक्यच नाही. त्याप्रमाणे त्यांनी अदानी आणि अंबानी यांच्या नावाचाही उद्धार केला. वाढती महागाई आणि बेरोजगारी यावर बोलताना किंवा इतर बाबतीत बोलतानाही त्यांनी काही विधायक सूचनाही केल्या. आपल्या भाषणात त्यांनी अनेक वेळा India चा उल्लेख केला. त्यामुळे अनेक ठिकाणी आम्ही परस्परांविरुद्ध लढत असलो तरी लोकसभेत आमची आघाडी कायम आहे असे त्यांना सुचवायचे असावे. एकूणच राहुल गांधी बरेच परिपक्व झालेले दिसले. त्यानंतर आज पंतप्रधान मोदी यांनी सुद्धा आपल्या नेहमीच्या स्टाईलने इतिहासाचे दाखले देत आपण गरिबी हटवा यासारख्या खोट्या घोषणा कधीच दिल्या नव्हत्या याचीही ग्वाही दिली. पंतप्रधानांनी अत्यंत प्रसंगावधान दाखवून विरोधकांच्या आरोपाचा वेगळ्या प्रकारे समाचार घेतला. जे जे अडचणीचे मुद्दे होते त्यावर त्यांचे सूचक मौन होते. त्यामुळेच विरोधकांनी संसदेबाहेर महत्त्वाच्या विषयांना पंतप्रधान महोदयांनी बगल दिली असाही आरोप केला आहे. खरं तर आपल्या देशात विरोधी पक्षात असताना जो पक्ष घनघोर विरोध करतो तो पक्ष सत्तेत आला म्हणजे त्याचेच घनघोर समर्थन करतो अशी जगावेगळी गंमत आपल्या इथे आहे. राहुल गांधी यांनी केवळ या सरकारवर टीका केली असे नाही, तर युपीए सरकारकडूनही काही चुका झाल्या हे प्रांजळपणे मान्य केलेले आहे. पंतप्रधान मोदी यांच्या नेहमीच्या स्वभावाप्रमाणे आणि आम्ही वर उल्लेख केल्याप्रमाणे अनेक मुद्द्यांवर त्यांनी बोलण्याचे टाळले. आपल्या भाषणात प्रभावीपणे मध्यम वर्गाला दिलेल्या सवलतींचा त्यांनी कौतुकाने उल्लेख केला आहे. त्यांनी भारताला पुढील काही वर्षात यशोशिखरावर घेऊन जाण्याची प्रतिज्ञा केली आहे. त्यांची ही प्रतिज्ञा साकार हो अशी प्रभू श्री रामचंद्र चरणी आमची प्रार्थना आहे. उद्या पंतप्रधान संगम स्नान करणार आहेत, तेव्हा यातून त्यांना मोठी स्फूर्ती मिळो अशी आमची मनोकामना आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.